परभणी येथील संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना प्रकरणी तथा आंदोलन करणाऱ्या भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशीच्या कस्टडीमध्ये हत्याप्रकरणी वंचित बहुजन आघाडीचे उपाध्यक्ष राहुल पाटोळे यांच्या नेतृत्वात शिंदखेडा तहसील कार्यालयावर निषेध मोर्चा काढत तहसील कार्यालय जवळील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या निषेध मोर्चा काढून कार्यकर्त्यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आले यावेळी शिंदखेडा नायब तहसीलदार शारदा बागले यांना निवेदन देण्यात आले दिलेल्या निवेदनात मागणी करण्यात आली की दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी परभणीत भारतीय संविधानाच्या प्रतिकृती विटंबना करणाऱ्या समाजकंठकांवर भारतीय संहितेच्या देशद्रोही कायद्यानुसार व सोमनाथ सूर्यवंशी या भीमसैनिकांची पोलीस कस्टडीत अ मानवीय अत्याचार करून हत्या करणाऱ्या पोलिसांवर तात्काळ कारवाई करून फाशीची शिक्षा देण्यात यावी तथा या सर्व प्रकरणाची सीबीआय चौकशी करण्यात यावी तसेच या प्रकरणी परभणी जिल्ह्याचे पोलीस अधिकारी व प्रशासनाला जाग यावी यासाठी संविधानिक मार्गाने आंदोलन करणाऱ्या निरपराध नागरिकांना व बौद्ध समाजातील लोकांना पोलिसांकडून द्वेष भावनेतून अमानुष मारहाण करून सुरू असलेले कॉम्बिंग ऑपरेशन त्वरित थांबवावे निर्दोष स्त्रिया तरुणावर दाखल केलेले गुन्हे तात्काळ मागे घेऊन त्यांना मुक्त करावे व दोषी पोलिसांवर कठोर कारवाई करावी संबंधितांवर त्वरित कारवाई न झाल्यास वंचित बहुजन आघाडी शिंदखेडा तालुक्याच्या वतीने तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला याप्रसंगी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा उपाध्यक्ष राहुल पाटोळे प्राध्यापक मधुकर मंगळे बन्सीलाल बोरसे दिनेश मोरे विजय मोरे अडकेट चंद्रकांत बैसाणे बापू शिरसाट अजय पानपाट सोनू झालसे दीपक अहिरे विकी खाटेक इमाम शेख भरत बोरसे मनोज बोरसे विजय पाटोळे सागर बोरसे समाधान पाटोळे फहीम कुरेशी अनवर कुरेशी आसिफ शेख तालेब कुरेशी प्रकाश पाटोळे यासह पदाधिकारी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते परभणी घटनेच्या निषेधार्थ निवेदन देण्यासाठी आलेले सर्वच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा वर्ग आणि संविधानावर प्रेम करणारा वर्ग इथे जमा झालेला आहे मित्रांनो गेल्या या आठ दिवसापासून भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतलं आणि बाबासाहेब आंबेडकरांची विटंबना केली तर त्यांना प्रसिद्धी भेटत असेल पण या निवेदनाच्या माध्यमातन मला सांगायचं आहे की बाबासाहेब आंबेडकर हे असे एक व्यक्तिमत्व आहे जोपर्यंत चांद सूर्य आहे तोपर्यंत बाबासाहेब आंबेडकर आहेत हे लक्षात ठेवा आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाला जर हात लावण्याचा विचार जर केला तुम्ही मणीवादी लोकांनी तर याची पुढची लढाई ही रस्त्यावरची असेल हे आम्ही ठणकावून सांगतो आणि जर या आठ दिवसाच्या आत हा जो आरोपी आहे आणि याच्या मागे जे कोणी मास्टर माइंड आहेत ज्या मास्टर माइंडांनी कृत्य केलेलं आहे त्याचा जर पर्दाफाश केला नाही महाराष्ट्र सरकारने तर याचा जे आमचे आंदोलन असतील त्याला तुम्हाला समोर जावं लागेल आणि जे आमचे बंधू आहेत सोमनाथ सूर्यवंशी हा सच्चा आंबेडकर वाद आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या पुस्तकातून निघालेला एक सच्चा कार्यकर्ता होता आणि त्याला बघून आणि त्याचे व्हिडिओ बघून आम्ही बघितलं तर तो, तो एक लॉ करणारा व्यक्तिमत्व होता आणि तो विद्यार्थी होता आणि त्याचा जो निर्घुणपणे प्रभणी पोलीस प्रशासनाने जी हत्या आहे आणि ती खूनच केलेला आहे या खूनचा जो रिपोर्ट आलेला आहे पोस्टमार्टम जो, जो रिपोर्ट आलेला आहे त्या पोस्टमार्टम रिपोर्ट मध्ये तिथे आमचे बंधू होते आमचे मित्र अमित भुइंगळ हे देखील तिथे होते आणि सोमनाथ सूर्यवंशी यांचा देखील भाऊ तिथे होता पोस्टमार्टम करताना आणि तिथला जो रिपोर्ट आलेला आहे की पोलिसांच्या मारण्यामुळे त्याचा मृत्यू झालेला आहे आणि सोमनाथ सूर्यवंशी याच्या परिवाराला महाराष्ट्र सरकारने एक कोटी रुपये त्यांना आर्थिक मदत म्हणून त्यांच्या परिवाराला द्यावं हीच आमची विनंती आहे आणि जर का याच्या मागे जे मास्टर माइंड असतील त्यांचा जर तुम्ही खुलासा नाही या, पुढचं आंदोलन हे तीव्र स्वरूपाचं असेल यादवराव सावंत शिंदखेडा प्रतिनिधी आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या एमडी टी व्ही न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन दाबा आणि राहा अपडेट